आज आहे नारळी पौर्णिमा आणि आज ओल्या नारळापासून कोणता तरी एक पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवावा लागतो. तर त्यासाठी मी तयार केलेल्या आहेत ओल्या नारळापासून तयार होणाऱ्या करंज्या. तर चला बघूया ओल्या नारळाच्या करंज्या कशा करतात आणि तुम्ही पण करा, खूप सुंदर करंज्या होतात. तर साहित्य आहे गूळ. इथे मी गूळ घेतलेला आहे, अडीचशे ग्रॅम गूळ जो आहे तो मी कापून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर गूळ पावडर असेल तर अतिउत्तम, कारण आपल्याला हा मेल्ट करायचा आहे आणि गूळ पावडर जी असते ती लवकर मेल्ट होते. हा जो कापून घेतलेला आहे त्याला थोडा वेळ जातो, तर पूर्ण मी पातळ करून घेणार आहे. सारण बनवण्याची जी प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर इथे मस्त गूळ जो आहे तो पातळ झालेला आहे. ह्याच्यामध्ये मी जायफळ पाव चमचा टाकते. तुम्ही वेलची पावडर पण टाकू शकता, वेलची पावडर पाव चमचा असं टाकायचा, फ्लेवर एक येईल आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथे ओलं खो-, नारळाचं खोबरं जे आहे ते चार वाटी खोबरं घेतलेलं आहे. अडीचशे ग्रॅम गूळला चार वाटी खोबऱ्याचं माप मी तुम्हाला सांगते. आणि खोबरं टाकून झाल्यावरती एकजीव करून घ्यायचं आहे, छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. इथे आपण तुम्ही बघू शकता की मस्त एकदम मिक्स झालेलं आहे आणि थोडंसं ज्यूसी झालेलं आहे. आता आपण कणिक वापरणार आहोत इथे करंजा करण्यासाठी. इथे मी मैद्याचा वापर करणार नाहीये, तर चपातीची पीठ जे आहे त्याचा वापर करणार आहे. आणि, अ, आपण करंजा आता लाटून घेऊया. आज नारळी पौर्णिमेला काही काही जण ओल्या नारळाच्या करंज्या तर करतात, पण काही काही जण, अ, ओल्या नारळाचा भात पण करतात किंवा काही काही जणांकडे पुरणपोळी असते. म्हणजे आजच्या दिवसाला ओल्या नारळापासून बनवणारा कोणता तरी पदार्थ आपल्याला करायचा आहे आणि घरातल्या देव देवांना नैवेद्य दाखवायचा आहे, असं एक प्रथा आहे आणि तीच त्याच्यासाठीच मी ह्या ओल्या नारळाच्या करंज्या करते. आता इथे मी एक मोठी चपाती लाटून घेतलेली आहे. छोट्या छोट्या करंज्या करण्यामध्ये खूप टाइमपास होतो, त्याच्यामुळे एक मोठी करंजी लाटून घे घेऊन इथे आपण पुऱ्या जशा पाडतो तशा मी दोन पुऱ्या करणार आहे. माझा पोलपाट छोटा आहे त्याच्यामुळे त्या पोलपाटावरती दोनच पुऱ्या होणार आहेत. आणि ह्या हे असं केल्यामुळे करं प्रत्येक करंज्यांची साईज जी आहे ती सेम येणार आहे. तर एक एक गोळा न लाटता मी अशा प्रकारच्या करंज्या करून दाखवते. आता इथे, अ, बघू शकता की छानपैकी गोल असा करंजीसाठी पुरी तयार झालेली आहे. आता जे सारण तयार केलेलं होतं ते आपल्याला भरायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकायला अजिबात विसरू नका, खूप छान अशी चव येते, मस्त लागतात ह्या ओल्या नारळाच्या करंज्या. आणि हे असं फोल्ड करून आपल्याला प्रेस करायचं आहे. आता हे चपातीचं पीठ असल्यामुळे ते लगेच चिकटणार आहे, जास्त दाबायची गरज नाहीये. आणि जी तुमच्याकडे ककणी असेल, जो चमचा असतो त्याने कट करायचं आहे, म्हणजे डिझाईन द्यायची आहे. जर कोणाकडे ककणी नसेल तर तुम्ही मॅगी खायचा जो चमचा असतो त्याने पण तुम्ही डिझाईन करू शकता. छान अशा करंज्या तयार होतात. तर इथे असं ककणीने मी हे कट करते आणि आपल्या अशाच मी करंज्या तयार करून घेते. तर आज नारळी पौर्णिमा आणि या दिवशी कोळी बांधव जे आहेत ते समुद्राची पूजा करतात आणि समुद्राला नारळ अर्पण करतात. आणि आजची ही जी पूजा झाल्यानंतर मच्छीमार जे आहेत ते बोटीतून प्रवासाला निघतात आणि थोड्या अंतरावरती गेल्यानंतर उत्सवाचा आनंद घेण्यासाठी परत किनाऱ्यावरती येतात. आणि ह्या स्मरणार्थ नारळापासून बनवलेला एक खास गोड पदार्थ तयार केला जातो आणि तो देवाला अर्पण केल्यानंतर कुटुंबातील लोकांना वाटला जातो. आणि त्याचसाठी आपण घरामध्ये नारळी पौर्णिमेच्या दिवशी ना ओल्या नारळापासून तयार होणारा कोणता तरी पदार्थ करावा आणि पहिलं देवाला अर्पण करावा आणि नंतर आपण त्याचा आस्वाद घ्यावा. त्यासाठी मी केलेल्या आहेत ओल्या नारळाच्या करंज्या आणि इथे माझ्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या करंज्या ज्या आहेत त्या तेलामध्ये फुटत नाही, कारण ह्या करंज्या ओल्या सारणाच्या असतात आणि गव्हाच्या पिठाच्या असतात. गव्हाचं पीठ एकदम चिकट असल्यामुळे ते फुटत नाही आणि ओलं सारण असल्यामुळे ते एकदम छानपैकी बसून राहतं, त्याच्यामुळे ते फुट फुटण्याची शक्यताच नसते. कुठे निघाला जरी असेल तरी पण तो फुटणार नाही. आता इथे तेलामध्ये छानपैकी आपण तळून घेऊया. मस्त करंजी झालेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. तर ना आजच्या दिवशी ना कोळीवाड्यामध्ये खेळ पण खेळतात आणि हा खेळ कोणता असतो तर हातात नारळ घेऊन ते एकमेकांवर आपटून फोडतात, असा खेळ त्यांच्या इथे केला जातो. खूप छान असा खेळ आहे, मी बघितलेला एकदा, मस्त एन्जॉय करतात ते नारळी पौर्णिमा. तर इथे बघू शकता की मस्त फुगणारी करंजी तयार होते आणि खूप सुंदर, चवीला तर खूप सुंदर लागतात. आपण मोदकाचं जे सारण करतो तेच सारण इथे करायचं आहे आणि अशा करंज्या करायच्या आहेत. तर इथे आपल्या ओल्या नारळापासून बनवलेल्या आणि टम्म फुगलेल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. नारळी पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाच्या करंज्या खूप छान अशी चव येते खूप आणि दोन दिवस टिकतील अशा आहेत. म्हणजे आज केल्या आणि आजच संपवायला पाहिजेत असं नाही आहे, तर दुसऱ्या दिवशी पण संपवू शकता. तर आजची ही ओल्या नारळाच्या करंजीची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून सांगा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तर असंच भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत छान छान राहा आणि माझे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.